नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे रवा आणि तांदळाच्या पिठाचे आप्पे. तर अगदी झटपट तयार होणारे हे आप्पे आहेत. जर कधी आपण तांदूळ भिजत घालायला विसरलो किंवा अचानक पाहुणे आले आणि काय बनवावं हा प्रश्न पडत असेल तर हे आप्पे लगेच तयार होतात. तर हे आप्पे कसे बनवले हे मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक कटोरी घेतली आहे. तर त्या कटोरीमध्ये आता मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर ते तांदळाचं पीठ मी आता या कटोरीमध्ये घालून घेते. त्याचबरोबर इथं मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, तर तो पण रवा मी याच्यामध्ये घालून घेते. आणि एक वाटी मी इथं दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नाही आहे, तर ते दही पण मी याच्यामध्ये आता घालून घेते. तर दही घातल्यानंतर आपल्याला आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला तांदळाचं पीठ, रवा आणि दही चांगलं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जसं आपलं आप्प्याचं पीठ आपण भिजवतो तर त्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घेते. तर इथं मी पीठ चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. तर या पद्धतीने मी पाणी घालून आपलं आप्पेचं पीठ बनवून घेतले. तर याच्यासाठी मला हे 1.5 फुलपात्र पाणी लागलं आहे. याच्यात आता मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये आता घालून घेते. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर ही पण मी बारीक चिरून घेतली आहे, ती पण याच्यात मी आता घालून घेते. एक छान असा लाल पिकलेला टोमॅटो तो पण बारीक चिरून याच्यात मी घालून घेतला आहे. आणि आपण हे इन्स्टंट आप्पे बनवतोय, तर त्याच्यासाठी मी इथं थोडंसं चिमूटभर सोडा घालून घेते, म्हणजे आपले जे आप्पे आहेत ते छान असे फुलतील. तर एकदम थोडासाच सोडा घालून घ्यायचा आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं मीठ याच्यामध्ये आता घालून घेतलं आहे. त्याबरोबर एक मी इथं छोटासा अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि तो किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने मी किसून घालते. अद्रकमुळं आपल्या आप्प्याला छान अशी चव येते. तर इथं मी अद्रक किसून घेतलं आहे.
आता आपण पिठामध्ये जे कांदा टोमॅटो घालून घेतले त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि आपल्याला याला 1 ते 2 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे आप्पे आहेत तर ते छान असे फुलतील. तर या पद्धतीने सगळं मिश्रण मी छान असं फेटून घेतलं आहे. तर आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथं मी थोडंसं तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मी राई घालून घेतली आहे, त्याचबरोबर थोडंसं हिंग घालून घेतलं आहे आणि कढीपत्त्याची 4-5 पानं घालून घेतली आहे. तर इथं आपली छान अशी फोडणी तयार झाली. तर ही फोडणी मी आपण जे आप्याचं पीठ बनवले त्याच्यामध्ये मी घालून घेते आणि याला चांगलं असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी गॅसवर आता आप्याचं भांडं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात आता मी प्रत्येक याच्यात थोडं थोडं तेल घालून घेते आणि त्याच्यानंतर आपण जे आप्याचं बॅटर बनवलं होतं तर ते मी इथं या पद्धतीने आप्याचं बॅटर घालून घेते आणि याच्यावर आता आपल्याला एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं याला चांगलं वाफून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झालीत, आपले आप्पे एका साईडने चांगले भाजलेत की नाही ते आता बघूयात. तर हे बघा, आप्याला किती छान अशी जाळी सुटली आहे. तर आपली आप्याची एक साईड ही भाजून झाली, तर तिला या पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळे आप्पे आपल्याला उलटून घ्यायचेत आणि दुसरीही बाजू आपल्याला त्याची छान अशी भाजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी सगळे आप्पे असे उलटून घेते. तर आपली एक साईड ही आप्पेची छान भाजली आणि जाळी पण खूप छान आली आहे. तर दुसरी बाजू भाजण्यासाठी त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं याला चांगलं वाफून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झालीत आणि इथं जे आपले आप्पे आहेत तर ते बनवून तयार झालेत. आता हे सगळे आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे जे आपले झटपट बनवून तयार होणारे आप्पे आहेत हे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर हे बघा किती छान आणि असे नरम असे आपले आप्पे तयार झालेत. आतमध्ये पण खूप छान अशी जाळी आली आहे. तर हे आप्पे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. तर रोज दुपारी 2 वाजता माझे व्हिडिओ येतात, तर माझे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा.